कोरोना विषाणूच्या पार्श्वभूमीवर खरीप हंगामासाठी वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा तालुक्यातील शेतकऱ्यांना बियाणे, खते व कृषी निविष्ठा त्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पोहोचविण्यासाठी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वाशिम व तालुका कृषी अधिकारी कारंजा यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी विभागामार्फत नियोजन करण्यात येत आहे. जेणेकरून बाजारातील गर्दी टाळून कोरोनाच्या संसर्गापासून सर्वसामान्य जनता सुरक्षित राहण्यासाठी ही उपाययोजना करण्यात येत आहे. परंतु सर्वसामान्य जनतेच्या सहकार्याशिवाय हे शक्य नाही. त्यामुळे या उपक्रमामध्ये समूहाने, गटाने सहभागी होऊन इतरांना सुद्धा सहभागी होण्यासाठी प्रेरित करावे, असे आवाहन कृषी सहाय्यक सोळंके यांनी केले.
आज ग्राम धामणी येथे सोहत फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत दिलेल्या या गावामध्ये दिलेल्या लिंकद्वारे ज्या लाभार्थ्यांनी या सोहत फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत लिंकवर सोयाबीन बॅगची आणि खते, बांधावर खतेची नोंदणी केलेली आहे, त्या लाभार्थ्यांना आज या मराठा कृषी सेवा केंद्रावरून 230 बॅगा 2250 रुपये प्रति बॅगप्रमाणे आम्ही शेतकऱ्यांपर्यंत थेट बांधावर पोहोचण्याचं या ठिकाणी सोहत फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत काम या ठिकाणी होत आहे आणि चालू आहे. माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की आपण सुद्धा त्या लिंकवर जाऊन नोंदणी करावी व सोहत फार्मर प्रोड्युसर कंपनी अंतर्गत बांधावर खत या योजनेअंतर्गत सहभाग घ्यावा. धन्यवाद.
आपल्या गावातील एकसारखी मागणी असणाऱ्यांची व एकाच कृषी सेवा केंद्रातून खरेदी करण्यास इच्छुकांचा तात्पुरता शेतकरी गट तयार करावा व आपल्यामधून एकाची गटप्रमुख म्हणून निवड करावी. गटप्रमुखाने गटातील सर्व शेतकरी बांधवांची मागणी एकत्रितपणे खाली दिलेल्या लिंकवर नोंदवावी. गटप्रमुखाने ज्या कृषी सेवा केंद्राकडे मागणी केली त्यांच्या व आपल्या गावातील कृषी सहाय्यक एम.एस. सोळंके यांच्याशी संपर्क साधावा, असे सुद्धा आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी एम.एस. सोळंके, कृषी सहाय्यक धामणी, सोहत फार्मर प्रोड्युसर कंपनी प्रतिनिधी तसेच मराठा कृषी सेवा केंद्राचे संचालक नाना हजारे आणि धामणी येथील शेतकरी बंधू उपस्थित होते.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी अतुल क्षीरसागर, मंडळ कृषी अधिकारी, उंबरडा बाजार. मी आपणा सर्वांस आवाहन करतो की आपल्या कृषी विभागामार्फत आपणास उपलब्ध करून दिलेल्या बांधावर खते व बियाणे या लिंकवरती आपण आपल्या गावातील एक 5 ते 10 शेतकरी एकत्र येऊन गटामार्फत आपली मागणी त्या लिंकवरती नोंदवावी, जेणेकरून आपल्या या कोरोनाच्या काळामध्ये आपल्या कृषी सेवा केंद्रांवरती गर्दी होणार नाही व आपल्याला निविष्ठा आपल्या बांधावरती उपलब्ध होतील. तरी आपणा सर्वांस विनंती आहे की आपण त्या लिंकवरती एकत्रितपणे गटाने मागणी नोंदवावी, जेणेकरून आपल्याला निविष्ठा बांधावरती पोच करण्यात येते. धन्यवाद.
विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा वृत्तांत.